हा हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो हसतं आहे पण परिस्थिती रडण्यासारखी आहे. ही आपली बाग हा गडग्याच्या बाजू कलंबा पूर्ण उगाडली आहेत आणि हेच बाजूक माझ्या मित्राची बाग हा. तर हे माझा मित्र हा. आपण मागे फिशिंगच्या वेळेत वगैरे बघितलं असतं. तर हेका औषधाचे औषधवाल्यां औषधं दिल्यानं ती औषधांची माहिती नसल्यामुळे प्रॉब्लेम असो आलो. औषधवाल्यांनी दिल्याने एक बुरशीनाशक, हेका माहिती होता दुसरा बुरशीनाशक सल्फर, सल्फरबरोबर ब्रँडेड कंपनीचा सव्वा चार हजार रुपये लिटर असलेल्या किमतीचा बुरशीनाशक आता तुमका दाखवत नाही. त्या बुरशीनाशक पहिल्या फवारणी घेतले ना, त्याबरोबर एकोणीस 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 घेतले ना या आणि वेगवेगळी औषधं घेऊन असो गाडीने हा सगळा सामान भरून फिरता, परंतु अजून देखील कलंबा इली नाही असा त्याचा मत. आणि आपली बाग आणि त्याची बाग जवळजवळच असल्यामुळे एक आपुलकी असता आपापसात. तर असं त्यांना विचारले म्हणून त्याची औषधं बघितले, परंतु अशी फसवणूक होऊ शकता. त्यामुळे आपण जी औषधं घेत आहोत ती नेमकी काय घेत आहोत ही औषधवाल्याक तरी विचारूक होई किंवा आपल्याक थोडीशी समजाक होई, नाही तर फसवणूक होता. आता जवळजवळ चार हजार रुपये लिटरचं औषध म्हणजे किती फवारणी घेतली, किती पाणी मारलं, एका फवारणी किती पाणी लागतं,
दोन साडेतीन हजार.
ते सात हजार लिटर पाणी लागतं. इथे माप किती आहे त्याचा,
शंभर मिली.
शंभर मिली दोनशे लिटरला, दोनशे लिटरला शंभर मिली म्हणजे दोन हजार लिटरला एक बॉटल त्याची लागतं.
दोनशे.
सात हजार लिटरला जवळजवळ तीन बॉटल, एकच औषध चार त्रिक बारा, जवळजवळ बारा हजार रुपये एका औषधात खर्च झाले आहेत. अशी तीन चार प्रकारची औषधं म्हणजे बारा, बाकीची औषधं आपण साधारण हजार रुपये लिटरनेच पकडूया. साधारण ती एक वीस पंचवीस हजाराची औषधं आत्तापर्यंत फुकट गेली, त्याच्याबरोबर मेहनत फुकट गेली. इतके दिवस काम कामगारांचे लेबर चार्जेस होत होतो. आणि दोन फवारणी झाले म्हटल्यावर पंधरा दिवसाच्या फवारणीच्या हिशोबात आपण फवारणी करतो, ते जाऊ दे, दहा दिवसाचेच पकडा, वीस दिवस, वीस दिवस उत्पादन लेट झाला म्हणजेच जवळजवळ एक टर्म पुढे गेली. जेवढं आपण वर्षभर काम केला आणि जा उत्पन्न येणार, आता वीस दिवसांनी लेट झाला की काय होता ह्याचा परिणाम जर तुम्ही बघितलात तर पहिली पेटी जाताना त्याच्यानंतर एक महिन्याभरानंतर जो दर असता तेव्हा आपल्या लक्षात येतं की वीस दिवसाचा फरक म्हणजे किती मोठा फरक होतो. तर चला जास्त बोलण्यात अर्थ नाही, मी त्याच्यावर बोलतोय, बाकीचा व्हिडिओ नंतर करूया. तर मित्र तर घरात गेलो हा, त्याच्यासमोर मी यासाठी बोललोय नाही की एखाद्याच्या ना समजण्याचो आपण फायदो घेत आहोत किंवा त्याका वाईट वाटतात त्याच्यासमोर, म्हणून. त्याचे दोन तीन प्रकारचे व्यवसाय आहेत. लाकडाचा व्यवसाय हा, आंब्याचा धंदो हा, आणि त्यात करून तो उत्तम शेतकरी हा.
खूप सारे शेती आज देखील तो करता. आणि माका शेतीचा काम असत किंवा लाकडाचा वगैरे काही इतर माझे विषय इले, जा बागेतला एखादा झाड तोडूचा असला तर कधीही फोन केलंय तरी तो येता. घरावरचे माड, कोकणात घराच्या बाजूचा आपण सांडपाणी जातात त्याच्यावर माड लावण्याची प्रथा आणि घरात जवळचे माड एवढे चांगले होतात की नंतर ते कालांतराने तोडूचे जीवार येतात. आणि जरी हे तोडले तरी ते घरावर असतात. तर हे मोठा शितापीचं काम असतं आणि तासुद्धा तो करता. त्यामुळे असा काही नाही की त्याका समजत नाही, त्याका चांगला समजता. परंतु एखादं एखाद्या शेतकऱ्याकडे किंवा एखाद्या दुकानात जेव्हा जाता तेव्हा त्या दुकानादाराची किंवा शेतकऱ्याच्या मार्गदर्शनाची गरज असता आणि त्या चुकीचा मार्गदर्शन भेटला की खूप मोठा नुकसान होता, जसा की आता त्याचा झाला. तुम्ही बघितलात तर तुम्ही जेव्हा औषधं घेतास, खूप मोठी ब्रँडेड औषधं घेतली म्हणजे आपले आंबे जास्त लागतील किंवा आपलं उत्पन्न चांगलं आहे असं काय काही विषय नसता. ब्रँडेड औषधं वापरलात तर चांगलाच हा, परंतु साधी साधी औषधं त्यांनी देखील तुमचं काम होऊ शकतं. जेव्हा तुमचं नाविलाज होईल तेव्हा तुम्ही ब्रँडेड औषधं वापरा. तर साधी सल्फर पावडर मारूची होती पहिल्या फवारणीत, तिना देखील काम झालं असता. तुम्ही एखादा वेगळा बुरशीनाशक घेतला असता तर चाललं असता, कारण सल्फर पावडरने देखील मशीन चॉकअप होण्यासारखे वगैरे प्रॉब्लेम होतात. परंतु साध्या यांना काम होणार होता तर त्यांना त्याच्याऐवजी त्यांना सल्फर पावडर आपल्या मनात माहीत होती ती वापरल्यान, समोरच्या माणसानं सांगितल्यान बुरशीनाशक स्टँडर्ड ता वापरल्यान, त्याबरोबर त्यांना फुटीसाठी जी पावडर वापरल्यान जी आपण सेटिंगसाठी वापरतो, प्रत्येक सांगू शकत नाही म्हणून. तर अशा प्रकारे तर त्याची औषध मारण्याची स्टेज वाईज जी औषधं होती तीच वेगळी झाली आणि ज्या कामासाठी आपण जी औषधं वापरतो त्या कामासाठी न वापरता त्याची रिॲक्शन जी होती ती वेगळी झाली आणि परिणाम असं झालो की वीस दिवसानंतर देखील त्याची झाडा या स्टेजला जी फुटाक हवी होती ती अजून मोहरली नाही होत. आणि आता त्याका त्या पॅचमधनं झाडा गेलो जो स्ट्रेस असा तो स्ट्रेस घालून येऊसाठी पुन्हा दहा दिवस फुकट जाणार, म्हणजे एक महिनो फुकट गेलो, जेणेकरून त्याच्या उत्पादन आता एक महिनो लेट झाला. तुम्ही बघू शकता सध्या कांद्याक भाव सत्तर ते ऐंशी रुपये किलो कांदे किलो होत. आता ज्या शेतकऱ्यांचो शेतात माल हा, त्यांचो जर आत्ता बाजारात इलो असतो तर त्याका उपयोग झालो असतो. काही दिवसांनी महिन्या दीड महिन्यान जेव्हा कांदे दहा रुपये किलोवर येतील तेव्हा त्यांचो भाग, त्यांचो जो कांदो हा तो शेतातनं बाहेर येत आणि तेव्हा त्याका किंमत भेटायची नाही. खूप शेतकऱ्याच्या जीवनात किंवा शेतकऱ्याच्या कामात वेळेचा महत्त्व आता खूप आहे आणि काही तुमका न समजल्यामुळे असे परिणाम होतात. तर तुमका जर समजत नसला तर तुमच्या गावातलं एखादं साधारण तुमच्यापेक्षा जास्त उत्पादन काढणार, तो आपल्याक असा वाटतं की आपल्यापेक्षा एका जरा जास्त समजतं, तर अशा माणसाक विचारा. मी देखील आमचे खूप सारे मित्र त्यांका मी खूप जणांका विचारत असते, माका पण काही तेवढा ज्ञान नाही आहे. मी पण पुस्तकी ज्ञानावालो माणूस होतोय, थोडा थोडा करून करून थोडा थोडा जसा समजता तो तुमच्यापर्यंत मांडतोय. तर एखादा आपल्याक येत नाही तर दुसऱ्याक विचारण्यात काय हरकत नाही आणि काय लाजण्याचा विषय नाही. आपण काही चोरी नाही करत, त्यांना सांगितल्यानंतर ठीक आहे, नाहीतर काय आपल्याक येतात त्या अनुभवानुसार आपण शिकायचाच. तरी असा नुकसान आपला टाळा, योग्य वेळी योग्य फवारणी घ्यावा. भरपूर आंबे लागतले, टेन्शन घेऊ नको.